नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ढाकेफळ येथे मुस्लिम बांधवांसह मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. पैठण तालुक्यातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक तसेच कृषी उत्पादनाच्या दृष्टीने महत्त्वाचे समजले जाणाऱ्या ढाकेफळ येथील नवतरुणांनी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस तथा संत एकनाथ साखर कारखाने माजी चेअरमन माननीय तुषार पाटील शिसोदे यांच्या खंबीर नेतृत्वात ढाकेफळ येथे मंगळवारी तीन डिसेंबर रोजी शेकडो नवतरुणांनी भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय प्रवेश घेतला. या प्रवेश सोहळ्यासाठी तालुकाध्यक्ष माननीय लक्ष्मण मामा ओटे, नगराध्यक्ष सूरज लोळगे यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामपंचायत सदस्य इम्रान पठाण, प्रवीण कोल्हे, ईश्वर शिंदे, महेंद्र भागवत, आकाश आदमाने, योगेश शिरवत, पांडुरंग शिरवत, रामेश्वर शिरवत, रवींद्र रणशूर, तुषार मरकड, अस्लम शेख, ज्ञानेश्वर गवळी, ज्ञानेश्वर शिंदे, कुद्दूस पठाण, इरफान पठाण, महेंद्र वंजारे, विजय आव्हाड, अनिल आव्हाड, दत्ता आंबेकर, लक्ष्मण शिरवत, अनसर शेख, निजाम शेख, राजू मोरे, अशरफ पठाण, फेरोज शेख, इंद्रजित कोल्हे, गोरख लिपाने, हरी शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येने नवतरुण कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय प्रवेश घेतला. पैठण तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेतृत्व तुषार पाटील शिसोदे यांच्या निवासस्थानी संपन्न झालेल्या प्रवेश सोहळ्यासाठी मुईन पठाण, दशरथ कोल्हे, शिवाजी शिरवत, रावसाहेब आव्हाड, पत्रकार मनेश आव्हाड, सतीश श्रीसुंदर तसेच कल्याण शिरवत, कल्याण कोल्हे, पांडुरंग मरकड, कैलास गवळी, नवनाथ आदमाने, संजय आदमाने, निजाम शेख, विलास आव्हाड, सुनील कोल्हे, संजय कोकाटे, केशव वंजारे, नाथा आदमाने यांची प्रमुख उपस्थिती होती. पैठण तालुका रिपोर्टर मनेश आव्हाडची रिपोर्ट.